ठाण्याच्या घंटाळी पथ या रस्त्यावर सुमारे २५० वर्षांपूर्वीचे पुरातन घंटाळी देवीचे मंदिर आहे. २५० वर्षांपूर्वी झाबवा कुटुंबियाने खाजगी स्वरूपात हे मंदिर उभारलं होतं. त्यांच्या अनेक पिढ्या या मंदिराचा कारभार पाहत होते. सध्या हिंदू जागृती न्यास ही विश्वस्त संस्था या मंदिराचा कारभार बघत आहे. या मंदिरामुळे या रस्त्याला घंटाळी पथ असं नाव पडलं आहे. देवीचा नवस फेडताना काम झालं तर घंटा बांधेन असा नवस बोलत यामुळेच देवीचं नाव घंटाळी देवी पडलं असलं सांगितलं जात आहे. कोळी आणि पठारे प्रभू समाजाची ही कुलदेवता असल्याचं सांगितलं जातं. घंटाळी देवीची मूर्ती ही स्वयंभू आहे. घंटाळी देवी, महिषासुरमर्दिनी आणि दुर्गा माता अशा तिन्ही देवींच्या मूर्ती एका आसनावर आहे. दुसऱ्या गाभाऱ्यात महादेवाची पिंड तर तिसऱ्या गाभाऱ्यात राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर एक भली मोठी घंटा बांधलेली आहे. ती पूर्णपणे इको फ्रेंडली साहित्यापासून बनवली आहे आणि नवरात्रीमध्ये लावली गेली आहे. नवरात्रीनिमित्त मूर्तीपूजा, पूजा, ओटी भरणे तसंच भजन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. दसऱ्याला शमीपूजन, अश्वपूजन, महिलांचं भजन हे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. मंदिरामध्ये रोज सकाळी 5:30 वाजता आरती तर संध्याकाळी आरती 6:30 वाजता होत असते. वर्षभरामध्ये मंदिरातर्फे 32 कार्यक्रम राबवले जातात. यामध्ये विविध शिबिरे, शैक्षणिक उपक्रमांचा समावेश देखील असतो.